आंब्याच्या सीझनमध्ये आपण आंब्याचा रस तर बऱ्याच वेळेस बनवतो, पण असा आंब्याचा शिराही एकदा अवश्य बनवून पहा. खूप छान मऊ लुसलुशीत तयार होतो आणि खायलाही एकदम भारी लागतो. नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आंब्याचा शिरा करण्यासाठी सुरुवातीला आपण दूध आणि पाण्याचं मिश्रण गरम करायला ठेवूया. तर इथे मी 1 वाटी दूध घेतलंय आणि त्याच वाटीने आता 1 वाटी पाणी घालूया. तर सर्व मापं मी याच वाटीने घेणार आहे. तुम्ही पूर्ण पाणीही वापरू शकता, पण असं अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलं की शिरा एकदम मस्त खायला क्रीमी लागतो. तर हे आता गरम करायला मी बाजूच्या गॅसवर ठेवते. इथे मी आता 1 वाटी रवा घेतलाय, तर हा आता कढईत घालूया आणि मंद गॅसवर याला भाजून घ्यायचंय. आपण उपम्यासाठी जो रवा वापरतो तोच मध्यम स्वरूपाचा रवा मी इथे घेतलाय. तर हा आता आधी 2 ते 3 मिनिट आपण कोरडाच भाजून घेऊया आणि नंतर तूप घालूया. असा आधी रवा थोडा कोरडाच भाजून घेतला म्हणजे तुपाचं प्रमाण थोडंसं कमी लागतं. तर आता साधारण 2 ते 3 मिनिट झाली आहेत. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलंय. एका वेळेस न घालता आपल्याला थोडं थोडं करून हे तूप घालायचंय आणि रवा छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी 2 ते 3 चमचे तूप घातलंय. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. मोठी ठेवली तर रवा दिसायला तांबूस दिसेल आणि पटकन भाजला जाईल, पण तो आतून कच्चाच राहील, त्यामुळे मंद गॅसवरच भाजायचंय. आता परत तूप घालूया. प्रसादासाठी रव्याचा शिरा बनवताना किंवा इतर वेळेस खाण्यासाठी बनवताना मी त्यामध्ये केळ घालत असते, पण उन्हाळ्यात आंबे आले की आवर्जून आंब्याचा रस घालून शिरा बनवते. घरात सर्वांना प्रचंड आवडतो. अगदी गरमागरम खा किंवा 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खा, खायला एकदम छान लागतो. खायच्या वेळेस बाहेर काढून ओव्हनमध्ये गरम करून घ्यायचा. ओव्हनमध्ये गरम केला तर अगदी ताजा बनवल्यासारखा लागतो. तसा तुम्ही कढईत गरम करून घेतला तरी काहीच हरकत नाही. काही ड्रायफ्रूट्स मी इथे घेतलेत, काजू, बदाम आणि पिस्ते, त्याचे काप करून घेतलेत. ते पण आत्ताच घालायचे, म्हणजे रव्यासोबत हे पण थोडेसे भाजले जातात, याचा कच्चेपणा कमी होतो आणि मग खायलाही खमंग लागतात. तर आपला रवा आता गुलाबी रंगावर भाजून झालेला आहे. जवळपास मी याला 8 ते 10 मिनिट सुरुवातीपासून भाजून घेतलंय. याचा रंग बदललेला आहे आणि छान भाजल्याचा सुगंध येतोय. तर एवढाच भाजायचा आहे, यापेक्षा जास्तही भाजायचा नाही. आता 1 वाटी यामध्ये साखर घालूया. 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर पुरेशी आहे, पण तुमचा आंब्याचा रस किती गोड आहे त्यावर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अशी आधी साखर घातली म्हणजे हा शिरा खायला आणखी स्वादिष्ट लागतो.
तर आता साखर घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट याला भाजून घेतलंय. आता आंब्याचा रस घालायचा आहे. आंब्याच्या फोडी करून मी मिक्सरमधून त्याला नंतर फिरून घेतलं. तर यासाठी तुम्ही केशर आंबा, हापूस आंबा किंवा अगदी इतर कुठलाही आंबा घेतला तरी काहीच हरकत नाही. आता हा रस घालून आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता रव्याने आंब्याचा रस शोषून घेतलाय. तर लगेच आता आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण गरम करून घेतलं होतं ते यामध्ये घालूया. सुरुवातीला एकच वाटी हे मिश्रण घालूया आणि मिक्स करून घ्यायचंय. तुमचा रवा कसा आहे त्यावर सुद्धा हे दूध आणि पाण्याचं मिश्रण किती लागेल ते अवलंबून असतं, कारण यामध्ये आपण रससुद्धा घातलेला आहे. तर जसं लागेल तसं हे मिश्रण घालायचंय. तर आणखी लागणार आहे. उरलेलं 1 वाटी पाणी आणि दुधाचं मिश्रण घालूया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, मोठी ठेवली तर पटकन हा शिरा घट्ट होईल. व्यवस्थित सगळं मी मिक्स करून घेतलंय. तर आता 2 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया आणि याला एक वाफ आणायची आहे. तर आता 2 मिनिट झालेली आहेत. शेवटी आपण यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. शेवटी असं तूप घातलं की शिरा आणखी टेस्टी होतो. तर एकूण मी अर्धी वाटी आणि 2 टेबलस्पून तूप वापरलेलं आहे. सगळं छान 1 मिनिटासाठी परतून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तर आता मस्त असा स्वादिष्ट आपला मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार आहे. तुम्ही असा प्लेटमध्ये दिला किंवा अगदी मूत करून सर्व केला तरी खायला एकदम भारी लागतो. तर अवश्य बनवा आणि रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.